नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवत आहे बोंबलाची हिरवी वाटण, हिरवं वाटण घालून त्याचं कालवण. तर त्याच्यासाठी या दहा बारा मिरच्या आहेत, त्या छोट्या छोट्या आहेत म्हणून त्या दहा बारा घेतल्या आहेत. जर मोठ्या असतील तर सात आठ घ्या. आणि हे बोंबील पाच सहा आहेत, छोटे छोटे आहेत. त्याचे स्वच्छ धुवून मी दोन भाग करून घेतले, साफ करून. आणि नंतर मग इथे सात आठ लसणीचे पाकळ्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आहे, थोडासा कांदा आहे तो आपल्याला फोडणीसाठी पाहिजे. आणि ही मूठभर अशी कोथिंबीर आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता मी कैऱ्या टाकते, कैऱ्यांचं चांगली कैऱ्या मिळतात बाजारात, तर ते ह्या कैऱ्या टाकते. ही चांगली आंबट कैरी आहे, तर कैऱ्याचे हे तुकडे म्हणजे जवळजवळ छोटी कैरी होती, अर्धी कैरी मी टाकते ते तुकडे करून. आता हे सगळं वाटून घ्यायचं आपल्याला, कांदा फक्त ठेवायचा आणि दुसरं सगळं म्हणजे दुसरं सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे लसूण, आलं, मिरच्या, कैरी आणि कोथिंबीर हे सगळं बारीक एकदम मिक्सरला लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं पण टाकायचं. तर खोबरं आपण जवळजवळ अर्धी अर्धं जे वळं असतं म्हणजे नारळ जो आहे तो अर्धा नारळ तेवढं खोबरं आपण त्याच्यामध्ये टाकतो. आणि हे सगळं वाटून घेते मी आणि मी तुम्हाला दाखवते नंतर. मिक्सरमध्ये आपण पहिल्यांदा धुवून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर घालतोय. जवळजवळ एक मोठा बाऊल भरून कोथिंबीर आहे किंवा मोठी मूठ भरून आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालतोय, हिरव्या मिरच्या, आलं घालतोय. आणि कैरी जर जास्त आंबट असेल तर ती कालवणात नंतर घातली तर वाटणात न घालता कालवणात घातली तर चालते. आलं घातलं, लसूण घातलं आणि कैरी घातली आहे. आणि कांदा फक्त आपण ठेवलेला आहे तो फोडणीसाठी. आणि हे सगळं घालून आपण आता ते चांगलं त्याच्यात थोडंसं खोबरं घालूया आणि चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर अर्धं वळं खोबरं, सात आठ जर बोंबील असतील मीडियम साईजचे, त्याच्यासाठी अर्धं वळं खोबरं पाहिजे, किंवा तुम्हाला किती दाटसर पाहिजे तेवढं. मी तर आता अंदाजाने किसलेलं असतं माझ्याकडे, तर ते सात आठ टेबलस्पून मी खोबरं घालते, ओलं खोबरं. आणि हे आता जरा पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि चांगलं वाटून घ्यायचं. तर आता आपण याच्यात एकदम बारीक वाटून घ्यायचं, चांगलं पाणी घालूया आपण याच्यामध्ये. आणि एक ग्लास, छोटा ग्लासभर मी पाणी घातले आणि हे चांगलं वाटून घेऊया आणि मी दाखवते नंतर. हे बघा, आता मी एक मातीचं भांडं ठेवलं आहे, कुठलंही भांडं तुम्ही ठेवलं तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये दोन टीस्पून मी तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. दुसरं काहीच फोडणीला जाणार नाही याच्यामध्ये. कढीपत्त्याची सात आठ पानं घातली आणि आता आपण त्याच्यात बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालूया. आणि बारीक चिरलेला कांदा अगदी म्हणजे अर्धा छोटा कांदा आहे तेवढाच पाहिजे, जास्त कांदा नाही घालायचा.
आणि कांदा जरा लाल होईपर्यंत किंवा कोमेजेपर्यंत थोडा आपण त्याला फ्राय करूया. त्याच्यानंतर आपलं जे वाटप आहे ते घालायचं आणि ही पटकन होते कालवण हे, आणि भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर छान लागतं ते. आणि जास्त तिखट जर कोणाला नको असेल तर ते हिरव्या मिरचीचं हे जरा वेगळी चव लागते. नेहमी आपण लाल मिरचीचं लाल तिखटचं करतो, ते असं करून बघा, छान लागतं ते. आणि होतं पण पटकन, फक्त वाटप झालं की झालं. बघा थोडं जरा लाल होईपर्यंत ते कांदा जरा फ्राय व्हायला द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जे वाटप केलेलं आहे ते वाटप घालायचं. हे बघा वाटप असं छान आपण बारीक वाटून घेतलेलं आहे, तर ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि थोडं फ्राय करायचं आणि बोंबील घालायचं आणि हळद घालायचं आणि मीठ, मग झालं आपलं. आणि जर तुमच्याकडे कैरी नसेल तर वाटप नुसतं दुसऱ्या कै कैरी सोडून दुसरं सगळं वाटप करायचं आणि त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा सुपारी एवढा, किंवा सु ते पण नसेल जर चिंचेचा कोळ पण चिंच पण नसेल तर आपण त्याच्यामध्ये पाच सहा कोलम कोकमं घालायची. ओके. आणि आता आपण हे बघा कांदा थोडा फ्राय झाला आहे, जास्त असा फ्राय नाही करायचा, थोडा कोमेजला म्हणजे फोडणीसारखा तसाच कांदा पाहिजे, जास्त अगदी कांदा नका घालू, थोडासा. म्हणजे मी आता मोठा कांदा होता त्यातला पाव तुकडाच कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे. आता तो फ्राय झाला आहे, त्याच्यात आपला वाटप घालूया. वाटप घातलं की थोडं ढवळायचं आणि त्याच्यात जरासं हळद आणि मीठ घालायचं आणि चांगलं उकळी आहे. आणि मिक्सरचं भांडं पण मी पाणी घालून एक ग्लासभर पाणी घालून, कारण हे कालवण आहे जरा पातळ पाहिजे, एवढं थिक नाही पाहिजे, तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं तेवढं आणि हळद आणि मीठ घालते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आहे, तर ते मी आता दोन जवळजवळ एक छोटा ग्लासभर पाणी घातलं आहे. तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तसं घाला. आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आणि एक चमचाभर आपण हळद घालायची. हळद मात्र आठवणीने घालायची, कारण माशाच्या आमटी नाही तर हिमस होईल, त्याला एक वास येतो. आणि मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता कोकम वगैरे काही घालायची गरज नाही, कारण आपण कैरी घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता दोन हिरव्या मिरच्या कापून घालणार आहे.
जर नको असतील, जर तिखट जर तेवढंच बेताचंच हवं असेल तर तसंही चालेल. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि मध्ये मध्ये त्या कैरीच्या फोडी राहिल्या आहेत तर त्या शिजल्या तरी चांगल्या लागतात त्या, तर त्या एकदम बारीक नाही वाटल्या तरी चालतात. ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत मध्ये मध्ये ज्या आहेत त्या, तर त्यासुद्धा चांगल्या लागतात शिजल्यावरती. आता हे जरा एक कड यायला द्यायचं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये बोंबील सोडूया. हे बघा, आता मी झाकण ठेवून दोन मिनटं ठेवलेलं, तर त्याच्यामध्ये आता दोन हिरव्या मिरच्या मी स्लिट करून टाकल्या, तर दिसतात पण चांगल्या. आणि अजून आपण बोंबील नाही सोडले, तर हे आता शिजायला द्यायचं, तीन चार मिनटं शिजायला द्यायचं झाकण ठेवून. आणि त्याच्यानंतर मग बोंबील टाकल्यानंतर फक्त दोन तीन मिनटंच शिजवायचं, नाहीतर ते बोंबील आपले कुस्करतात आतमध्ये, कारण बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता तीन चार मिनटांनी मी दाखवते तुम्हाला. हे बघा, तीन चार मिनटं झाली आहेत आणि चांगलं बघा आपलं कड आलं आहे आमटीला. आता आपण ह्याच्यामध्ये बोंबील सोडूया. तर गॅस थोडा बारीक करायचा आणि आपण धुतलेले जे बोंबील आहेत, बोंबलांना काय लावून ठेवायची गरज नाही मीठ वगैरे, कारण मी धुवायच्या आधी मीठ घालून ठेवलेले एक तास, त्यांना ते लागलेलं आहे मीठ आणि असंही ते लागतं. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे बोंबील टाका. मी आता थोडे भाजणार आहे, त्यामुळे आमटीमध्ये जास्त नाही टाकत आहे, कारण आम्हाला भाजलेले जास्त आवडतात. पण हे कालवणातली आमटी भाताबरोबर खूप छान लागते आणि भाकरीबरोबर पण खूप छान लागते. आता थोडंसं ढवळायचं आणि मी दाखवते तुम्हाला. अगदी अलगद हाताने आता ढवळायचं ते. आणि बघा, अशी कन्सिस्टन्सी अशी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाण्यासारखी आहे, तशीच ठेवायची, जास्त पातळ नाही करायची. आणि अशी आमटी छान लागते ही. आता फक्त हे बोंबील आता शिजायला फक्त दोन तीन मिनटं लागतात, तर दोन मिनटं आपण जरा मीडियम गॅसवरती झाकण ठेवून ठेवूया आणि नंतर मी दोन तीन मिनटांनी दाखवते. हे बघा, आता तीन मिनटं झाली आहेत आणि मी झाकण काढलं आहे आणि छान झाली आहे आपली आता आमटी. आणि आता हे बघा, मी सांगत होती ना पटकन शिजतात बोंबील, बघा शिजले. अगदी अलगद हाताने आपण हँडल करायचे ते, नाहीतर ते अगदी तुटतात. आणि आता मी गॅस काढून टाकते आणि अशी करून बघा, छान लागते. भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, पण भाताबरोबर जास्त चांगली लागते ती. आणि कशी वाटली ते नक्की सांगा. Thanks thanks for watching. Thanks, bye. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you, bye.